मुंबईमधील वाशीच्या पुलाच्या खाली अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात परप्रांतीय आणि भिकाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. दिवसभर वाहनधारकांना सतावणं हाच त्यांचा धंदा असून अनेक लहान मुलं भीक मागताना या ठिकाणी दिसत आहेत. महानगरपालिकेनं या संपूर्ण भिकाऱ्यांना आणि या अ, पुलाखाली कब्जा करून राहिलेल्या लोकांना तातडीने या ठिकाणाहून हलवणं गरजेचं आहे. असंख्य लोक अशा पद्धतीनं अवैधरित्या या ठिकाणी राहत आहेत. यांच्यामुळे या ब्रिजखाली दुर्गंधी, त्याचबरोबर हे याच ठिकाणी शौचविधी करतात आणि अतिशय घाणेरड्या पद्धतीनं हे राहत असतात. संपूर्ण पब्लिक जे आहे त्यांना हे त्रास देत असतात. या सगळ्यांचा बंदोबस्त व्हावा अशी मागणी जनतेमधून होत आहे. आपण पाहू शकतो की हा संपूर्ण ब्रिजचा खालचा जो स्पेस आहे तो संपूर्ण यांनी कब्जा करून ठेवलेला आहे. ही लोकं कोण आहेत, कुठून आलीत, लहान मुलं आहेत, या सर्वांचं चौकशी करून यांना हटवणं गरजेचं आहे. आपण पाहू शकतो की ह्या संपूर्ण ब्रिजमध्ये या ठिकाणी अशा पद्धतीने ही लोकं इथं राहिलेले आहेत. यांना तातडीनं हटवणं गरजेचं आहे. एस बी न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई, वाशी.
जय महाराष्ट्र. मी किरणदाजी इनुकले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख कोपरखैरणे. आज या ठिकाणी जनतेकडून अशी मागणी होत आहे, ब्रिज खाली रेल्वे स्टेशन असतील, बस स्थानक असतील, या ठिक खाली जागेमध्ये बरेच असे रस्त्यावर फिरणारे भटकणारी लोक संध्याकाळी येऊन तिथे त्या ठिकाणी त्यांच्या परिवारासंग राहून घाणी घाण करत असतात व रस्त्यावर रेल्वे स्थानकावर भिका मागून दिवसभर भिका मागून लोकांना त्रास देत असतात आणि तिथेच सकाळी उठून स्वच्छ जागेवरती शौच करत असतात आणि घाणी घाण करतात. तर याच्यावर नवी मुंबई महानगरपालिका व पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन यांना येथून हटवण्याची मागणी लोकांकडून होत आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.